आलो. एक पत्रिका द्यायला आलतो पाटलांना, हा ती देऊन लगेच निघायचं. हो, बरं, बरं, आलो. बोला बाकी. आम्हाला बिना विनंती येते ना बाकी
2च मिनिटं थांबा.
साहेब, नंबर सांगा की तुम्ही एक नंबरच लावले बरं.
आणा.
तुमच्याकडे सगळ्यात भारी बातमी लागली फोनवर केलं तर. नंबर सांगा तुम्ही.
मला एक बोलून द्या ना, एकच मिनिट. वन लाईव्ह करतो, एका मिनिटात करतो. हे धरा. 1 2 आहे का? हा, लाईव्ह. हा हा. केलं फ्रेम बरोबर आहे. न्यूज 18 लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. मी सध्या आंतरवाली सराटीमध्ये आहे आणि आंतरवाली सराटीमध्ये सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये एक कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे आणि हे कॅव्हेट नेमकं काय आहे हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मराठा आंदोलक आहे. सर, मला सांगा की काय तुम्ही नेमकं कॅव्हेट दाखल केले आणि कशा पद्धतीने केले?
माननीय सर्वोच्च न्यायालयात आम्ही सर्वात पहिलं कॅवेट दाखल केलेलं आहे. त्यानंतर मुंबईचं जे आपलं उच्च न्यायालय आहे तिथंही कॅवेट दाखल केले. छत्रपती संभाजीनगरचं जे आपलं खंडपीठ आहे तिथंही जे 10% आरक्षण आहे त्याच्या बाबतीत कॅवेट दाखल केले आणि नागपूरलाही केले. यामध्ये आम्ही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची बाजू आणि मराठा समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय याच्यात घेऊ नये ही आमची मुख्य मागणी आहे. आणि दादा आणि आम्ही सगळे त्याच्यात असंच न्यायालयापुढे बाजू मांडणार आहोत की हे आरक्षण आम्हाला 50%च्या आत द्यावं, ओबीसी प्रवर्गात द्यावं आणि घटनेत SC, ST आणि ओबीसी हे तीनच प्रवर्ग आहेत, त्यामुळे यात ओबीसीत दिलं तरच हे आरक्षण टिकणार आहे. आणि न्यायमूर्ती शुक्रे आयोगाने आम्हाला मागास ठरवलेला आहे, त्यामुळे आता आम्ही ओबीसीत आहोत. पहिलेही अनेक कुणबीचे मनोजदादांमुळे अनेक कुणबीचे सर्टिफिकेट मिळालेले आहेत, अनेकांच्या नोंदी सापडत आहेत, लाखो लोकांना त्याचा फायदा होतोय. म्हणजे आम्ही मूळ ओबीसीच आहोत, त्यामुळे हे 10% सुद्धा त्याच्यातच घातलं पाहिजे अशी आमची माननीय न्यायालयाला विनंती असणार आहे. आणि आता शुक्रे आयोगानेच आमची लोकसंख्या तिथं 28% धरलेली आहे, त्यामुळे 28 आणि मग 14% होतं. 32 किंवा 28% जरी लोकसंख्या धरली तर 16 किंवा 14% आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे आणि ते ओबीसी मिळालं पाहिजे, 50% आत मिळालं पाहिजे. अगोदर ओबीसीच्या 50%च्या आत मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि मनोजदादा जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही त्यात वकील लावणार आहोत. मनोजदादा आणि मराठा समाज सांगेल त्या पद्धतीने बाजू तिथं मांडली जाईल आणि निश्चितपणे हे जे 10% आरक्षण आहे हे मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आंदोलनामुळेच मिळालेलं आहे. त्यामुळे हे आरक्षण ओबीसीतून द्यावं ही आमची मूळ मागणी राहणार आहे.
नेमकं सरकारनं दिलेलं 10% आणि तुम्ही ओबीसी मागताय, ते कुठेतरी मर्यादा वाढणार, सरकारची मर्यादा वाढणार आणि तुमची मर्यादा वाढणार, कशा पद्धतीने सगळं?
नाही, सरकारनं दिलंय पण ते 50%च्या वरच दिले, SC BC असा प्रवर्ग करून दिले, परंतु घटनेत SC, ST आणि OBC हे तीनच प्रवर्ग आहेत. त्यामुळे आम्ही शुक्रे आयोगाने आम्हाला मागास ठरवले आणि मागास ठरवल्यानंतर इतर मागासवर्गीय आयोगाचे ते अध्यक्ष आहेत, म्हणजे OBC साठीचा जो आयोग असतो त्या आयोगाने आम्हाला मागास ठरवले. त्यामुळे आता आम्हाला ओबीसीतच आरक्षण द्यावं लागणार आहे आणि आम्ही मागास ठरलेलो आहोत. आमचा सर्व सर्वे झालेला आहे, गावागावातला सगळा सर्वे आलेला आहे आणि हे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जसं आंदोलन केलं त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलाय. मराठा समाजाचा जे प्रचंड आंदोलन दादांच्या नेतृत्वाखाली झालं त्यामुळे हा निर्णय घेतलाय. म्हणून हे आरक्षण आता लागू झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात अनेक लोक कोर्टात गेलेले आहेत. त्यामुळे आम्हीही कॅव्हेटच्या माध्यमातून कोर्टात गेलेलो आहोत आणि काही याच्यावर निर्णय घेताना 50%च्या आत आम्हाला ओबीसी म्हणूनच आरक्षण दिलं पाहिजे ही आमची मागणी असणार आहे.
जरांगे पाटील या सगळ्या गोष्टीला सहमत आहेत का किंवा त्यांना हे सगळं माहिती आहे का सगळं कसं?
नाही, दादांना आम्ही आताच आपल्या समोरच थोड्या पूर्वी कागदपत्र दिले. दादा त्यात अभ्यास करणार आहेत आणि त्यानंतर आम्हाला ते सांगणार आहेत. अभ्यास करून कुठलीही निर्णय घ्यायचा असला तर दादा अभ्यास करून घेतात. त्यामुळे आज त्यांना फक्त आम्ही सर्व कागदपत्र माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेले, माननीय दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात दाखल केलेले, छत्रपती संभाजीनगरला दाखल केलेले, ही सगळे कागदपत्र त्यांना दिलेले आहेत. त्यावरती आता दादाच बोलू शकतील, अंतिम निर्णय त्यांचाच असेल आणि ते ज्या पद्धतीने आम्हाला या कॅव्हेटच्या माध्यमातून भूमिका मांडायला सांगतील किंवा मराठा समाज जसं सांगेल त्या पद्धतीने आम्ही भूमिका मांडणार आहोत.
दादा उद्या परवा बीडच्या दौऱ्यावर पण येणार आहेत. तुम्ही बीडच्या आहात, कशा पद्धतीने तयारी चालू आहे, सगळे सभा वगैरे होणार आहे मोठी?
सध्या हा फक्त गाठी भेटीचा दौरा आहे, संवाद दौरा आहे. त्यामुळे दादांच्या अनेक दौऱ्याला जोरदार दादाच्या दौऱ्याला अनेक वेळा प्रचंड प्रतिसाद मिळतो. बीडमध्येही तसाच मिळतोय. मूळ बीड जिल्ह्याचे आहेत दादा, त्यामुळे त्यांना चांगला प्रतिसाद मिळणार आहे.
आपण बघितलं तर सरकारनं जे 10% आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलेलं आहे, मात्र हे 10% आरक्षणाचा ओबीसी मध्ये समावेश करण्यात यावा आणि संबंध मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यात यावं अशा पद्धतीची एक कॅव्हेट जो आहे तो या मराठा समाजाकडून गंगाधर काळकुटे आहेत बीडचे, त्यांनी दाखल केलेला आहे. त्यामुळे नेमकं हे सगळ्या प्रकरणामध्ये कोर्ट कशा पद्धतीनं हाताळतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. Ravi Jaiswal, news 18 Lokmat, Antarwali Sarati.
आलेत दादा, भाऊ आलेत दादा, हे माजलगावचे आले पत्रकार.
एक एक मिनिट.
सलाईन लावले का? बरोबर.
बाईट करून घ्या.
माजलगावची पत्रिका द्यायची उद्या.
दादा ते.